आज आपण आज इथे जमलो आहे तर Press Conference खूप वर्षांनी मी घेतो आहे. नॉर्मली आपण Press Conference गप्पाटप्पांचाच कार्यक्रम असतो, पण Press Conference घेण्याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला इथे दिसलं असेलच. आमची टीम परत एकदा गेला माधव कुणीकडे, 1992 साली आम्ही जे नाटक केलं होतं ते नाटक आम्ही परत करतोय. मी आहे, विनय आहे, नीता, आम्ही जुन्या टीममधले आहोत आणि हे तिघे नव्या दमाचे आहेत. आणि 1992 साली 7 डिसेंबर 1992ला या नाटकाचा आपण मुहूर्त केला होता आणि सध्या सलग 1822 प्रयोग आपण लाईनीत केले होते. आणि त्यानंतर 2005 नंतर 2005ला हे नाटक थांबलं, बरोबर? 2005ला हे नाटक थांबलं आणि आज आता 2024 आले, नवीन पिढी आलेली आहे. तुमच्यापैकी अनेक पत्रकारांनी ते नाटक बघितलेलं नाही आहे प्रत्यक्ष, त्यामुळे तुम्हाला पण एक वेगळी मेजवानी आहे आणि आमच्यासाठी पण, कारण आमचं ते आवडतंच नाटक आहे. आणि माझ्या बाबतीत बघायला गेलं तर माझं ते पहिलं सुपरहिट नाटक. त्याच्या आधी ब्रह्मचारी होतं, मोरूची मावशी होतं, पाहुणा होतं, पण गेला माधव कुणीकडे म्हणजे त्या नाटकाच्या जोरावर मी नोकरी सोडली, इतकं ते जोरात चाललं होतं. आणि सुदैवाने पुढे सुद्धा वाटचाल तशीच चालू राहिली. तर गेला माधव कुणीकडे हे नाटक आम्ही परत लॉन्च करतोय 15 जूनला वाशीला, दुपारी वाशीला त्याचा पहिला शुभारंभाचा प्रयोग होईल. 1 जूनला तिकीट विक्रीचा शुभारंभ होईल तिकीटालय या ॲपवर. आणि आमच्या तालमी जोरात चालू आहेत. आता या म्हणजे 63 काय आहे असं बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला, तर 63 हे माझं वय आहे,
हो.
त्यामुळे 63 प्रयोग असा त्याचा लिमिटेड स्पॅन ठेवलेला आहे. त्यामुळे कसं आहे, मी आत्ता आम्ही जेव्हा नाटक आता बोलायला लागलो तेव्हा आम्हालाच आश्चर्य वाटलं की किती बोलायचं या नाटकात. म्हणजे पहिला अंक मी जेव्हा चक्री परवा आम्ही पहिला अंक केला तो सुद्धा आत्तासुद्धा 1.75 तासाचाच होतोय. पहिला अंकच 1.75 तासाचा आहे, म्हणजे नाटक जवळजवळ 3.25, 3, 3.25 तासाचं होणार ते. पण म्हणजे मला आम्ही त्यावेळी सुद्धा तीन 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 प्रयोग केलेले आहेत दिवसभरात, एका दिवसात. सांगा आता मी.
नाही नाही नाही. माधव म्हणजे एकदा आमचा 100वा प्रयोग होता माधवचा, नाशिकवरून येत होतो आणि चिकार सगळे खुश होतो, 100 प्रयोग झाले आणि फार थोड्या स्पॅनमध्ये 100 झाले. म्हणजे प्रशांत एवढा बिझी असून सुद्धा या नाटकाचे अक्षरशः 3-1 महिन्यात वगैरे 100 प्रयोग झाले आणि सगळेच प्रयोग त्याही हाऊसफुल. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही प्रयोग सुरू केला, दुसरा प्रयोग आमचा बिर्ला मातोश्रीला होता.
बिर्ला मातोश्री 8 डिसेंबर.
तुम्हाला खोटं वाटेल, तिसरी बेल द्यायची झाली तर लोक बोलले थांबा थांबा, थिएटरमध्ये कोणीच नाहीये. अक्षरशः एकही माणूस नव्हता थिएटरमध्ये.
त्याचं कारण असं होतं की दंगल झाली होती ना 6 डिसेंबर, 7 डिसेंबरला.
की दंगल सुरू झाली, ती दंगल बाबरी मशीद पडल्यानंतरची दंगल सुरू झाली आणि परत 5 मिनिटांनी अख्खं थिएटर भरलं, कारण लोक बाहेर जाऊन आले, पण आता जायला बाहेर कुठे चान्सच नाही, मग चला नाटक तरी बघूया असं. अक्षरशः म्हणजे दंगलीच्या काळात आम्ही प्रयोग केले हे सगळं. म्हणजे अक्षरशः दीनानाथला एकदा दुपारचा आमचा प्रयोग होता, आमचे प्रोड्युसर तोंडवळकर स्वतःची गाडी घेऊन आले, चला मी घेऊन जातो तुम्हाला गाडीतून. आणि बँड्राच्या इकडून जाताना अक्षरशः बंदुकी म्हणजे गोळ्यांचे वगैरे आवाज येत होते, लाठीचार्ज वगैरे, म्हणजे बेरामपाडा वगैरे त्या तिकडे, म्हणजे त्याच्या आणि तोही प्रयोग आम्ही हाऊसफुल केला. म्हणजे असे प्रयोग केलेले आहेत. तर त्या 100व्या प्रयोगाच्या वेळी मध्येच गाडी थांबली एका धाब्यावर आणि सगळ्यांना असं आम्ही स्पीकर उतरवले आणि सगळे नाचलो होतो. आणि आमच्याबरोबर बाकी जाणारे ट्रक थांबले, ते ड्रायव्हर पण नाचायला लागले. त्यांना काय ते कळलं नाही की नक्की काय झालंय, पण नाचो आहे म्हटलं नाचो.
नाचो आहे म्हटलं नाचो असं.
अशा अशा म्हणजे अनेक आठवणी आहेत. म्हणजे की
नाही, माझ्या आठवणीप्रमाणे रस्त्यावर पण ते पहिल्यांदा नाचलो होतं.
<laughs>
एका प्रयोगाला आम्ही अख्खा आमचं कुटुंब आलं होतं आणि माझा 5 वर्षाचा पुतण्या होता. तुमचा जो फेमस डायलॉग आहे हाय कायचा, तर तो 5 वर्षाचा मुलगा पण उठून नाही काय बोलला होता. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाला होता की हा माझ्या वळणावर जाणार आहे. <laughs> तो गेला नाही, पण त्या <laughs>
तेव्हापासून तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवलं.
हो, तर त्या त्या डायलॉगचं किंवा त्या सुपरहिट डायलॉगचं काय वैशिष्ट्य होतं किंवा?
नाही नाही, कसं झालं माहिती आहे का, तो अचानक आलेला डायलॉग आहे. म्हणजे काही काही वेळा असं होतं की कॉन्सन्ट्रेशन हललं ना किंवा खूप आपण घुसलो, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की येणाऱ्या हे ॲडिशन्स या लोकांच्या रिस्पॉन्सवर बऱ्याचशा अवलंबून असतात. तर माझ्यामध्ये एक 90-95 प्रयोगाला ते हाय काय नाही काय त्यावेळी ॲड झालं, खूप उशिरा ॲड झालं हाय काय नाही काय. आणि मग त्यानंतर तोही किस्सा आहे की सबनीस काकांपर्यंत ही गोष्ट पोचली की प्रशांत हे ॲडिशन घेतोय हाय काय नाही काय. मग एकदा दिनाच्या प्रयोगाला शेवटच्या लाईनीत बसून त्याने हळूच ते बघितलं. आणि नॉर्मली नाटकामध्ये म्हणजे आत्ता जे आहे ते साधारणपणे 5 ते 7 वेळा मी हाय काय नाही हाय काय नाही काय म्हणायचो. पण शेवटी विनोदी कलाकार असल्यामुळे एक हावरेपणा असतो, खूप जास्त लाफ्टर्स मिळावेत हा हावरेपणा असतो. तर त्यांनी मला नंतर नाटक संपल्यानंतर आत येऊन सांगितलं की हे चांगलं आहे पण हे जपून वापर, म्हणजे तू कुठलं उठसूट तू हाय काय नाही काय म्हणाल तर त्याची किंमत कमी होईल, तर त्या पंचची किंमत ठेव, त्यामुळे तू लिमिटेड घे, ते कुठे घे हे आता तूच ॲडिशन केलं त्यामुळे तूच ठरवू शकतोस. पण आज तू 10 वेळा घेत असशील किंवा 15 वेळा घेत असशील तर 5 ते 6 वेळाच घ्यायला पाहिजे, त्याच्यावर घेऊ नको, तर त्याची किंमत राहील, तर ते लोकांना पण आवडेल.
दुसरं या नाटकाचं म्हणजे हे नाटक सचिन तेंडुलकरनी तीनदा बघितलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा तो ते जेव्हा आला नाटकाला तेव्हा हार्डली तो एक 5 का 6 टेस्ट खेळला होता, तेव्हा बघितलं. आणि नंतर पण त्यांनी मला दोनदा फोन केला, एकदा काहीतरी इंजर्ड होता, कुठे जायचं नाही, तर त्याला कुठचं नाटक आहे का, मी सध्या काय बोर झालोय, तर म्हटलं सॉरी की तेच नाटक करतोय. अरे मग येतो ना मी, तुम्हाला आवडलं होतं नाटक ते, असं करून परत थर्ड टाइम सुद्धा त्याच्या पायाला इंजुरी, अँकल हे होता, तेव्हा पण असाच फोन आला, अरे बोर झालोय काय करायचं, म्हटलं असं नाही मी येतो, मला आवडतं नाही, असं सचिननी बघितलंय, सुनील गावस्करनी बघितलंय, दिलीप वेंगसरनी, संदीप पाटील, you name the, म्हणजे त्या सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे नाटक.
सगळ्या क्रिकेटर्सना खूप आवडतं आहे नाटक.
आणि दुसरं असं की या नाटकाला एवढा रिपीट ऑडियन्स आहे, तुम्हाला सांगतो शिवाजी मंदिरला एक मुलगा आला, मला आणि प्रशांतला किती वेळा बघितलंय माहितीये का, तर म्हणलं किती वेळा, तो बोलला 83 वेळा नाटक बघितलंय. तर आमच्या दोघांचा विषय आहे, म्हटलं त्यांनी काउंटर तिकिटाच्या दाखवल्या, त्याच्या गट्टा ते त्यांनी कलेक्ट केलेलं होतं आणि त्यांनी प्रत्येक दाखवलं, हे बघा ह्या दिवशी ह्या प्रयोगाला इथे बघितलं, इथे बघितलं, असा गठ्ठा घेऊन तो आला होता. असे अनेक लोक, म्हणजे ह्याला रिपीट ऑडियन्स भयंकर आहे. म्हणजे कधी कधी आम्ही बोलायच्या आधी ऑडियन्समधून डायलॉग येतात लोक. म्हणजे
आणि हे करायच्या आधी मी आता एक काही महिन्यापूर्वी मी सर्वे घेतला होता की कुठलं नाटक करावं असा सर्वे घेतला होता. म्हणजे 4 नाटकांची नावं टाकली होती, तर गेला माधवला पहिली पसंती मिळाली म्हणून गेला माधव आधी असं आहे.
त्यात एक पण ती कॉमेंट होती ना, एकाने सांगितलं कुठचंही प्रशांतचं कुठचंही नाटक बघायला आवडेल, गेला माझा असेल तर तिकीट काढू दे, बाकी ते
<laughs>
गाणं ऐकायला मिळणार आहे का नाटकामध्ये?
पुढे नाटकामध्ये गेला माधवला गाणं नाही, त्याचा वापर केलेला आहे.
नाही नाही.
आणि आमचे दिग्दर्शक जे आज आपल्याबरोबर नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, राजीव शिंदे, ते आपल्यात नाही आहेत. त्या राजीव शिंदेनी दिग्दर्शन, म्युझिक, सेट हे सगळं त्यांनी एका हाती केलं होतं. आणि दुर्दैवानं ते आज आपल्याबरोबर नाही आहेत, पण त्यांचीही आपण आठवण करायला पाहिजे. कलावैभव ज्यांच्या संस्थेतर्फे आम्ही हे नाटक केलं ते मोहन तोंडवळकर, त्यानंतर सखाराम भावे, सखाराम म्हात्रे, माधवी गोगटे.
मोहन तोंडवळकर.
माधवी गोगटे आधी संध्या करायची, आता ही संध्या करते. तर माधवी गोगटे हे 4 खंदे माणसं आमच्याबरोबर आज नाही आहेत, पण गेला माधव कुणीकडे हे नाटक मात्र आपल्याबरोबर आहे. तर 100% 15 जूनला त्याचा शुभारंभाचा प्रयोग आहे. 1 जूनला त्याचा तिकीट विक्री सुरू होईल, ऑनलाईन तिकीट आलंय तर काही नाही.
हा, एकंदर म्हणजे जेव्हा मला प्रशांतनी सांगितलं की हे नाटक करायचं आहे तेव्हाच म्हटलं की झालं, प्रश्न सुटला. कारण तुम्हाला खोटं वाटेल, जरी 2005 साली जरी आम्ही हे बंद केलं होतं, पण एकही दिवस असा नाही गेला की कोणी विचारलं नाही. म्हणजे प्रत्येकजण हे ते नाटक करा ना, ते नाटक करा ना, आम्हाला बघायचंय, किंवा म्हणजे काय काय असं पण म्हणाले की अरे आमच्या मुलांना पण दाखवायचंय रे, आम्ही बघितलं की मुलांना कळेल म्हणजे नाटक काय असतं आणि नाटकाची गंमत काय आहे. कारण हे खरंच म्हणजे we were lucky की असं नाटक मिळणं याला सुद्धा भाग्य लागतं. कारण वसंत सबनीस, कारण आता कसं झालंय, आधीची जी पिढी जे नाटककार होते जे एवढी चांगली चांगली नाटकं आली, आता कसं झालंय की आहेत लेखक असं नाही वगैरे, ते लिहितायत नवीन नवीन, पण ती मजा नाहीये. म्हणजे जसं आत्रे साहेबांचं एक वाक्य होतं की जर तुम्हाला चांगलं लिहायचं असेल तर चांगलं वाचायला पाहिजे. तर हल्लीची पिढी वाचतं कोण, फ्रँकली स्पीकिंग, की वाचन हा प्रकारच आता राहिलेला नाहीये म्हणजे असं. त्यामुळे ते एवढं, कारण ह्या नाटकाची जी बांधणी आपण प्रकार बोलतो ना, कारण सिरियलचं कसं असतं, एपिसोड एक 13 21 पानं लिहिली की एक एपिसोड होतो, पण त्यात तुम्ही आणि काही लिहू शकता. म्हणजे कसं आहे, बँकेचा काउंटर, बेडरूम, बगीचा, एअरपोर्ट, टॅक्सी स्टँड, म्हणजे काय 4 टॅक्स्या उभ्या केल्या आणि कॅमेरा वरती पॅन केला, विमान दाखवलं आणि खाली आणलं एअरपोर्ट टॅक्सी स्टँड बोर्ड दाखवलं की तो एस्टॅब्लिश झाला. पण ते नाटकात करता येत नाही. नाटकाला ती एक बांधणी, म्हणजे आधीच्या लोकांचा एवढा विचार करायचे की प्रत्येक नटाला एंट्री, एक्झिट, कपडे बदलण्यासाठी त्याप्रमाणे वगैरे हा सगळा त्या चौकटीचा विचार करून. पण आता कसं झालंय, फास्ट फूड टाईप झालेलं आहे प्रत्येकाला. तिकडे गेलो गरम गरम वडा आणि चटणी मिळाली काय मस्त, असं ते झालंय तेवढं. कारण नाटक हे तेवढं सोपं नाही, कारण जे 3 अंकी लिहायचं किंवा ते त्या चौकटीचा विचार करून सगळं लिहायचं. तर आम्ही खरंच लकी आहोत की अशी चांगली नाटकं करायला आम्हाला मिळाली आणि अशी चांगली टीम मिळाली. म्हणजे कारण हे नाटक जेवढं प्रेक्षक एन्जॉय करतात त्याच्यापेक्षा जास्त आम्ही एन्जॉय करतो करताना. कारण आम्हाला अक्षरशः जरी गॅप पडली आणि माधवचा प्रयोग म्हटलं ते दिवसभर आम्ही फ्रेश असतो, वा आज माधवचा प्रयोग आहे आणि नाटक करतानाच म्हणजे आम्ही कधी कधी 3-3 प्रयोग केले दिवसाला, म्हणजे सोमवारी ऑड डेला वगैरे पण आम्ही 3-3 प्रयोग ह्या नाटकाचे केलेले. त्यामुळे म्हणजे असं वाटायचं कधीही दमायला व्हायचं, उलट फ्रेश व्हायचो. नाही तर नॉर्मली 3-3 प्रयोग करणं तेवढं इझी नाही आहे, कारण सतत बोलणं आहे ह्या नाटकात आणि धावपळ आहे, कारण सिच्युएशन एवढं आहे, तुम्ही आता बघितल्यावर कळेलच तुम्हाला गंमत. कारण नाही तर एवढे वर्ष हे नाटक चाललंच नसतं, तसं नसतं तर सगळं कधी कधी आपण म्हणतो ना भट्टी जमून आली आहे, तशी भट्टी जमून आली आहे ह्या नाटकाची.
नीता,
मला तर म्हणजे काही दिवसांपूर्वी प्रशांतचा फोन आला की काय करते सध्या, तर मी म्हटलं सध्या आराम करते. मग काही घेऊ नकोस, आपण गेला माधव परत करतोय. म्हटलं काय, एवढी खुश झाले मी की वाव, परत आपण गेला माधव करतोय. मग प्रशांत म्हणाले की आपल्याकडे अगं स्क्रिप्ट नाही आहे पण. म्हटलं बरं ठीक आहे, बघते मी. तर मला इतका आनंद झाला की मी 80% नाटक मी स्वतःहून, म्हणजे ते एवढं डोक्यामध्ये बसलेलं आहे नाटक. कारण या नाटकात कसं झालं, आधी मी उषा करायचे, त्याच्यामुळे मला उषाचेही सगळे डायलॉग्स माहिती होते आणि संध्याचेही माहिती होते, म्हणून मी सगळं पूर्ण नाटक लिहून काढलं. आणि I am so happy की मला 80% मी माझ्या स्मरणशक्तीवर ते नाटक लिहून काढलेलं आहे. 20% मी फक्त जी CD होती त्याचा उपयोग केला आहे. आणि खूप मज्जा येते, म्हणजे आम्ही सगळेजण खूप खुश आहोत की येस, तीच एनर्जी पुन्हा आहे की गेला माधव कुणीकडे आपण परत करतोय.
या नाटकाची गंमत अशी आहे हिच्या बाबतीतली. नाटक जेव्हा सुरू झालं 92ला, त्यानंतर काही वर्षांनी हिचं पहिलं बाळंतपण होतं. तर ती 8व्या महिन्यापर्यंत काम करत होती. ओके, 8व्या महिन्यानंतर ती बाहेर गेली, तिच्या जागी दुसरी कोणतरी रिप्लेसमेंट झाली आणि 5 महिन्यानंतर परत आली काम करायला. हे पहिलं बाळ. दुसऱ्या बाळंतपणात सेम, म्हणजे ही बाहेर फक्त जाऊन यायची, आलेच मी बाळंत होऊन. 5-6 महिने बाहेर जायची, परत यायची. असे 2 बाळंतपण ती केली गेला माधववर.
आता तसा काही विचार नाही आहे ना.
नाही पण खूप म्हणजे ह्या नाटकाच्या खूप छान छान आठवणी आहेत आणि आज माधवी गोगटेला खूप मिस
मिस कर.
मिस कर.
करतोय आम्ही की खूप मजा केली आम्ही. नाटकाचे दौरे म्हणजे आमची एक पिकनिक असायची.
आणि पूर्वी कसे 12-12, 15-15 दिवसाचे दौरे, मोठेच्या मोठे दौरे असायचे. म्हणजे आम्ही गोव्याला जाताना कोकणातून 5-6 प्रयोग करून जायचे, गोव्यात 4-5 प्रयोग करायचे, येताना परत 4-5 करायचे. इतका मोठा दौरा असायचा. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र काय, विदर्भ काय, मोठे मोठे दौरे असायचे. आता त्या मानाने दौरे शॉर्ट दौरे झाले. मी करतो माझे प्रयोग, पण नॉर्मली त्याचे प्रयोग संख्या कमी झालेली आहे, कारण थिएटरची थोडीशी वानवा आहे, जी आहेत ती आहेत एवढंच.
पण आधी खूपच मोठे दौरे असायचे, म्हणजे कधी कधी 20-20, 22 दिवसाचे पण.
हो,
ते आमचे एक मेकअप होते बाबूल वगैरे, ते म्हणाले एवढी सवय झाली होती की दौऱ्यानंतर घरी गेल्यावर बायकोला सांगायचं थोडा वेळ जरा कॉट हलव, म्हणजे बसमध्ये बसल्यासारखं मला झोप येते. एवढे दौरे असायचे.
मग काय विचारायचं?
तुम्हाला काही विचारायचं?
इतकं वाईट वाटलंय मला, इतकं वाईट वाटलंय की मी का नाही करू शकत आहे गेला माधव आणि का आता होतंय, थोडा पुढे आणखीन गेलं असतं तर किती छान झालं असतं वगैरे. म्हणजे ह्या नाटकाशी जेवढे निगडीत कलाकार आहेत ना, त्यांचं एक वेगळं बॉन्डिंग आहे. म्हणजे हे असं एक कुटुंबच आहे. म्हणजे ऑफकोर्स याच्यासाठी प्रशांत आणि विनय दोघे जण हे म्हणतात ना पिलर्स आहेत, त्याने इतके छान आमची टीम जपून ठेवली आहे. सो वाईट वाटलं, म्हणजे म्हटलं नशीब मी काही सिरियल करत नव्हते, <laughs> नाही तर मलाही रिप्लेस केलं गेलं असतं. म्हटलं नाही.
आम्ही आणलं.
आणि गंमत म्हणजे ज्यावेळेला आम्ही तालीम करत असतो, we always seen them on stage किंवा ऑन स्क्रीन, त्यांना असंच बघायची सवय. त्यामुळे कधी कधी आपण आपलं वाक्याला हे विसरतो, कारण आम्ही त्यांच्याकडे बघत असतो की आता बरं विनय सरांची इतकी सवय की ते गमती जमती खूप असतात त्यांच्या, मध्ये मध्ये काहीतरी आमची टेरस खेचणं किंवा असं काहीतरी, <laughs> म्हणजे मस्ती खूप करतो आम्ही.
हे
तर आम्ही अजूनही म्हणजे माझ्यासाठी, म्हणजे I am sure मी अक्षता आणि राज्या पण बोलते की अजून पण आम्ही त्यांच्याकडे ऑडियन्स म्हणूनच बघतोय.
येस, आमच्यासाठी पण बघतो.
असं आम्ही आम्हाला अजून त्याच्यात त्या माहोलमध्ये की आपण या नाटकातला एक भाग आहोत हे कुठेतरी कधीतरी विसर पडतो की त्यांच्या ते आत्ता बसल्या बसल्या सुद्धा जेव्हा वाक्य बोलत असतात किंवा वाचन करत असतात किंवा आमच्या चक्री जेव्हा होत असते तेव्हा वाक्य विसरायला होतं की अरे आपण काहीतरी, किंवा आत्ता मगाशी आम्ही चक्री करत होतो तेव्हा सरांनी माझा एक वाक्य म्हणून दाखवलं की तू हे असं म्हण, पण मला ते म्हणताच येत नव्हतं कारण त्यांनी ज्या पद्धतीने ते घेतलं होतं त्याच्यावरतीच मी हसत होते.
हो.
म्हणाले अगं असं नाही घ्यायचं, म्हटलं थांबा सर मी अजून हसते त्या वाक्यावरती. तो खूप गंमत आणि खूप मज्जा येते.
ओके.
सर, आपला प्रयोगाचा तारीख आणि शुभारंभ
शुभारंभाचा प्रयोग आपला 15 जून, शनिवार 15 जून दुपारी 4 वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह. तिकीट विक्रीचा शुभारंभ ऑनलाईन तिकिटालयवर, फक्त तिकिटालयवर आहे. ती 1 तारखेला सुरू होईल आणि मग पुढचे सगळे प्रयोग लाईनीत सुरूच राहतील.
All the best sir.
Thank you.